दरम्यान ओढ्यातील पाण्याच्या प्रवाहात वाहून जाणाऱ्या गायीला वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या युवकाचा बुडून मृत्यू झालाय. मध्यप्रदेशच्या रायसेन जिल्ह्यातल्या सिलवानी गावात ही घटना घडली. रविवारी सिलवानीच्या ब्रह्मौरी दिल्हारी ओढ्यामध्ये एक गाय वाहून जात होती. पाण्याचा प्रवाह मोठा असल्यानं उपस्थितांनी गायीला वाचवण्याची जोखीम घेतली नाही. मात्र अशोक आणि raju jogi या पितापुत्रांनी गायीला वाचवण्याकरता पाण्यामध्ये उडी घेतली. त्यांना गायीला वाचवण्यात यश आलं, मात्र पाण्याच्या जोरदार प्रवाहात raju jogi बुडाला. या घटनेची माहिती मिळताच पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, मात्र तब्बल चार तासांनंतर राजूचा मृतदेह त्यांच्या हाती लागला.
और जो जो ले आ, जो ले आ।
नीचे।
ले जा।
हाँ।
अब फेंक ले।